दिना ताज, ताज खली बसा, खली बसा। आज महाराष्ट्र दिनानिमित्त आज अभिवादन केलेलं आहे खाली बसा खाली बसिक सर एक मे महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मी तमाम महाराष्ट्रवासियांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या हुतात्मा स्मारकाला अभिवादन करतो एकशे सहा हुतात्म्याने आपल्या बलिदानाने मुंबईस महाराष्ट्र मिळवला तो हा दिवस आणि महाराष्ट्रात मंगल कल कलश आला तो हा दिवस आणि म्हणून मी पुन्हा एकदा हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करतो हुतात्मा स्मारकाकडे आल्यानंतर ऊर्जा प्रेरणा या ठिकाणी लोकांना मिळते खऱ्या अर्थाने या एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान हे बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही खरं म्हणजे राज्याला देशा देश राज्याने देशाला विचार दिले संविधान दिलं असा महाराष्ट्र आहे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श शाहू फुले आंबेडकर यांचे विचार या विचारांना पुढं घेऊन जाण्याचं काम महाराष्ट्र करतोय पासष्ट वर्षाचा मोठा पल्ला गाठला आहे पण अजून काही बरंच काही करणं बाकी आहे आणि गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वसामान्य लोकांच्या सरकारने अनेक निर्णय अनेक योजना अनेक विकासाचे प्रकल्प यांना चालना दिलेली आहे म्हणून महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हाच खऱ्या अर्थाने आमचा ध्यास आहे या महाराष्ट्रातले गोर गरीब शेतकरी कष्टकरी माता भगिनी यांच्या जीवनामध्ये आनंद आण आणणं हीच खरी या हुतात्म्यांना श्रद्धांजली ठरेल आणि म्हणून हे काम आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या वतीने करण्याचा प्रयत्न करतोय पुन्हा एकदा मी तमाम महाराष्ट्रवासियांना नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा सीएम साहेब महाराष्ट्रानं देशाला एक विचार दिला किंवा देशाला एक दिशा दिली मात्र याच महाराष्ट्राच्या राजकारणाची भाषा ती कुठेतरी बिघडताना दिसते तिचं स्तर खाली जाताना दिसतोय खर म्हणजे महाराष्ट्र हा सुसंस्कृत देश आहे याला पुरोगामी महाराष्ट्राला एक परंपरा आहे आतापर्यंत आपण पाहिलं निवडणुका येतात जातात परंतु राज्यकर्ते कोण काय करतं हे कायम मागे राहतं राज्यासाठी आणि ज या राज्यातल्या जनतेसाठी निवडणुका तर येतात जातात परंतु शेवटी आपली परंपरा आणि जे काय आरोप प्रत्यारोप आहेत त्या परंपरेला कुठेही खंडित न करून देणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य असतं परंतु दुर्दैवाने ही पातळी खालावलेली आहे आणि रोज शिव्याशाप आरोप या पलीकडे विरोधकांकडून काही ऐकायला मिळत नाही पाहायला मिळत नाही परंतु हे सर्वसामान्यांचं सरकार जे आहे हे आम्ही त्या आरोपांकडे लक्ष देत नाही कारण विरोधकांकडे दुसरं काही आरोपांशिवाय राहिलेलं नाही आणि म्हणून आम्ही आदरणीय नरेंद्र मोदीजी असतील देशाची प्रगती दहा वर्षामध्ये जी केली त्यांनी आणि या महाराष्ट्रामध्ये देखील केंद्र आणि राज्य सरकार डबल इंजिन सरकार म्हणून काम करतं आहे आणि आपण पाहतो आम्ही त्यांच्या आरोपांकडे उत्तर न देता आरोपांना उत्तर न देता आ, कामाने उत्तर देतो आहे त्यामुळे महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे काम करणाऱ्यांच्या पाठीशी महाराष्ट्रात नेहमी राहिलेला आहे शाप देणाऱ्यांच्या मागे महाराष्ट्रानं ना राहिला नाही घरी बसलेल्यांच्या मागे तर बिलकुलच नाही रस्त्यावर उतरून जनतेची सेवा करणाऱ्या लोकांच्या मागे महाराष्ट्र उभा राहिलेला आहे हे चित्र आगामी काळामध्ये आपल्याला दिसेल कामगार दिन आहे आज कामगार दिन आहे आणि त्याच निमित्ताने कामगार प्रत्येक आपण देखील करणार कामगार दिनाच्या खरं म्हणजे ही मुंबई कामगारांच्या मेहनतीने कष्टाने उभी राहिलेली आहे आणि म्हणून सर्वात आधी आमच्या सरकारने गिरणी कामगारांना घर देण्याचा निर्णय घेतला आजपर्यंत त्याच्यामध्ये यश आलं नव्हतं परंतु मला अभिमान आहे आणि मला समाधान आहे जवळपास पाच हजार लोकांना आम्ही गिरणी कामगारांना घरं वाटप करण्यात यशस्वी झालोय जेवढे गिरणी कामगार पात्र आहेत त्या सर्व पात्र गिरणी कामगारांना महाराष्ट्रामध्ये जिथे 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 आवश्यक आणि जिथे जिथे स्कोप आहे त्या त्या ठिकाणी या सर्व गिरणी कामगारांना आम्ही घर देणार आहोत ही एक मोठी अचिव्हमेंट ठरेल आणि एक त्यांना त्यांच्या कष्टाचं धामाचं चीज झालं अशा प्रकारचं आम्हाला समाधान ठाणं दक्षिण मुंबईच्या उमेदवार इकडे आहेत आमचे पालकमंत्री इकडे आहेत त्यामुळे महायुतीच्या जागा ज्या सहा आहेत मुंबईतल्या सहाच्या सहा जागा महायुती जिंकेल अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो कारण केंद्रातलं दहा वर्षाचं मोदीजींचं काम मुंबईवर असलेलं प्रेम मुंबईला दिलेलं पाठबळ आणि जे बंद पडलेले बंद पाडलेले जे प्रकल्प मग मेट्रो असेल कारशेड असेल कोस्टल असेल एम टी एच एल असेल नागपूर मुंबई असेल हे सर्व प्रकल्प यांना आम्ही चालना दिलेली आहे आज मुंबईमध्ये आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह केल्यामुळे पोल्युशनची लेवल कमी झालेली आहे मुंबईचं चा सुशोभीकरण चालू आहे मुंबई खड्डेमुक्त आम्ही करणार आहोत कॉन्क्रिटायझेशन आम्ही करतोय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आम्ही करतोय म्हणजे शिक्षण आरोग्य आणि इन्फ्रास्ट्रक्चर यावर आम्ही फोकस केलेला आहे आणि त्यामुळे मुंबईच्या सहाच्या सहा जागा या ठिकाणी महायुती जिंकेल तो पण तो पण आज सर्व क्रीडा सुटेल आणि तुम्हाला लवकरच बातमी मिळेल साहेब सीएम साहेब धन्यवाद साहेब